नमस्कार मित्रांनो, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय ताई आणि दादाकडे गणपतीच्या पाया पडायला. सो आज आपण बघूया काय काय होतं. सो हाय सोहम, हा सतीश, हा शिवम. सो गाईज, आता जायचंय इथून ठाण्यातून कळव्याला.
असू दे एक
आम्ही तुम्हाला दाखवतो पुढचं.
पण पत्रावीस आतमध्ये पुढे भरपूर
सो गाईज, आम्ही आता बसलोय बस स्टॉपमध्ये. सो तुम्हाला पुढची पण जर्नी दाखवते मी. आता आम्ही चाललोय सह्याद्री बस स्टॉपला.
नाका नाही, नाकावर नाही काही ते बिल्डिंग.
सो गाईज, आता आम्ही पोचलोय कळव्या नाक्याला. आता आम्ही चाललोय सह्याद्री बस स्टॉपच्या इथे. सो पुढे कंटिन्यू करूया. इथे जाम ट्रॅफिक आहे. सो आपण पुढे बघूया अजून काय काय होतं. सो गाईज, आम्ही कंटिन्यू मगासपासून चालतोय सह्याद्री बस स्टॉपसाठी. आता युट्यूबची ब्रँच दिसली आहे. सो आम्ही दाखवतो पुढे पोचलो थोड्या वेळात. सो गाईज, आम्ही आता पोचलोय. तुम्हाला दाखवतो आम्ही वरती जाऊन काय आहे, कसं आहे बाप्पा दाखवतो. पुढे भेटूया. सो गाईज, आता आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आता चाललोय फिरायला. आम्ही आता चाललोय घरी. सो चला पुढे.